बघा, हिमालयाच्या जेव्हा आपण रांगा पाहतो त्यामध्ये कायम कन्फ्युजन करत असतो की वेगवेगळे Trans Himalaya असेल, Himadri असेल किंवा आपण लेझर हिमालय, शिवालिक हिमालय याच्यामध्ये कन्फ्युजन होत असतं. आता हे आपण व्यवस्थित पद्धतीने समजून घेण्याचा प्रयत्न करूया. बघा, हिमालयाच्या ज्या वेगवेगळ्या रांगा आहेत त्यामध्ये उत्तरेकडे सगळ्याकडे जे आहे त्याला आपण Trans Himalaya म्हणतो आणि ट्रान्स हिमालयामध्ये जेव्हा आपण पाहतो तर त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या रांगामध्ये हा Trans Himalaya डिवाइड झालेला आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात उत्तरेकडे आहे काराकोरम, नंतर आहे लडाख आणि त्याच्या दक्षिणेकडे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते जास्कर पर्वतरांग. आता या भारतातल्या आणि ट्रान्स हिमालयाचाच एक भाग असणारी कैलास पर्वतरांग ही तिबेटमध्ये विस्तारलेली आहे. या सगळ्या रांगांना एकत्रितपणे Trans Himalaya म्हणतात. तर त्याच्या दक्षिणेकडे ग्रेटर हिमालय आहे जो सलग स्वरूपाचा आहे, याचं डिवायडेशन झालेलं नाहीये. त्याचा विस्तार पश्चिमेकडे जर बघितलं तर नंगा पर्वतापासून ते पूर्वेकडे अरुणाचल प्रदेशमधील नामचा बरवा या शिखरांच्या दरम्यान झालेला आहे. त्याच्या दक्षिणेकडे आहे लघु हिमालय. आता लघु हिमालय सुद्धा कसा आहे, डिवाइड झालेला आहे. लघु हिमालयामध्ये पीरपंजाल, धौलाधार आणि नेपाळमध्ये असणारी महाभारत पर्वतरांग यांचा समावेश होतो आणि त्याच्याही दक्षिणेकडे असणारी एक म्हणजे कोणती आहे, शिवालिक हिमालय. अशा पद्धतीने या ठिकाणी या हिमालयातल्या रांगा आहेत. पण त्याच्यापैकी हिमालय हे कोणत्या रांगेला म्हटलं जातं तर ग्रेटर हिमालयाला आपण हिमालय असं म्हणत असतो. तर शिवालिक हिमालय वेगवेगळ्या भागामध्ये जी नावं आहेत ती तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायची. Thank you so much.